भारतातील पंतप्रधानांची यादी एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत. एक. पंडित जवाहरलाल नेहरू पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट. दोन. गुलजारीलाल नंदा कार्यवाहक सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट नऊ जून एकोणीसशे चौसष्ट. तीन. लाल बहादूर शास्त्री नऊ जून एकोणीसशे चौसष्ट अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट. चार. गुलजारीलाल नंदा कार्यवाहक अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट ते चोवीस जानेवारी एक हजार नऊशे सहासष्ट. पाच. इंदिरा गांधी चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर. सहा. मोरारजी देसाई चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठावीस जुलै एक हजार नऊशे एकोणऐंशी. सात. चरणसिंह अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ते चौदा जानेवारी एक हजार नऊशे ऐंशी. आठ. इंदिरा गांधी चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. नऊ. राजीव गांधी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन डिसेंबर एक हजार नऊशे एकोणनव्वद. दहा. विश्वनाथ प्रताप सिंह दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद. अकरा. चंद्रशेखर दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव. बारा. पी व्ही नरसिंहराव एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव सोळा मे एकोणीसशे शहाण्णव. तेरा. अटलबिहारी वाजपेयी सोळा मे एकोणीसशे शहाण्णव एक जून एकोणीसशे शहाण्णव. चौदा. एच डी देवगौडा एक जून एकोणीसशे शहाण्णव ते एकवीस एप्रिल एक हजार नऊशे सत्त्याण्णव. पंधरा. आय के गुजराल एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीस मार्च एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. सोळा. अटलबिहारी वाजपेयी एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बावीस मे दोन हजार चार. सतरा. डॉक्टर मनमोहन सिंग बावीस मे दोन हजार चार सव्वीस मे दोन हजार चौदा. अठरा. नरेंद्र मोदी सव्वीस मे दोन हजार चौदा आजतागायत. भारताचे राष्ट्रपती एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत ते पुढीलप्रमाणे. एक. डॉक्टर राजेंद्र प्रसाद एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट. दोन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट. तीन. डॉक्टर झाकीर हुसेन एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. निधनामुळे कार्यकाळ अपूर्ण. वराहगिरी व्यंकटगिरी कार्यवाहक राष्ट्रपती एकोणीसशे एकोणसत्तर. मोहम्मद हिदायतुल्ला कार्यवाहक राष्ट्रपती एकोणीसशे एकोणसत्तर. चार. व्ही व्ही गिरी एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पाच. फखरुद्दीन अली अहमद एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर. निधनामुळे कार्यकाळ अपूर्ण. बी डी जत्ती कार्यवाहक राष्ट्रपती एकोणीसशे सत्याहत्तर. सहा. नीलम संजीव रेड्डी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी. सात. ज्ञानी झैलसिंग एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी. आठ. आर. व्यंकटरमन एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव. नऊ. डॉक्टर शंकर दयाल शर्मा एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव. दहा. के आर नारायणन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन. अकरा. Doctor A P J Abdul Kalam दोन हजार दोन ते दोन हजार सात.
बारा. प्रतिभा पाटील दोन हजार सात ते दोन हजार बारा भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. तेरा. प्रणव मुखर्जी दोन हजार बारा ते दोन हजार सतरा. चौदा. रामनाथ कोविंद दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस. पंधरा. द्रौपदी मुर्मू दोन हजार बावीस सद्यस्थिती भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती. भारताच्या उपराष्ट्रपतींची व्हाईस प्रेसिडेंट्स ऑफ इंडिया स्थापना एकोणीसशे बावन्न मध्ये झाली. ते पुढील प्रमाणे. भारताचे उपराष्ट्रपती एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत. एक. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट. दोन. डॉक्टर झाकीर हुसेन एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट. तीन. व्ही व्ही गिरी एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. चार. गिरिजाकुमार नारायणन एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पाच. बी डी जत्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी. सहा. एम हमीद अन्सारी एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी. सुधारणा, चुकीचे नाव, खरे नाव खाली दिले आहे. खरं नाव एम हमीद अली अन्सारी नव्हे, तर मोहम्मद हिदायतुल्लाह एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी. सात. आर व्यंकटरमन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी. आठ. डॉ शंकर दयाल शर्मा एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव. नऊ. के आर नारायणन एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव. दहा. कृष्णकांत एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन. अकरा. भैरोसिंग शेखावत दोन हजार दोन ते दोन हजार सात. बारा. मोहम्मद हामिद अन्सारी दोन हजार सात ते दोन हजार सतरा. तेरा. एम व्यंकय्या नायडू दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस. चौदा. जगदीप धनखड दोन हजार बावीस आजपर्यंत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.